देशातील सर्व नागरिकांना बँकिंग व्यवस्थेशी जोडण्यासाठी केंद्र सरकारनं दोन हजार चौदाला Pradhan Mantri Jan Dhan Yojana सुरू केली. आज अठ्ठावीस ऑगस्टला या योजनेला दहा वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी लाभार्थ्यांचं अभिनंदन करत या दिवसाला ऐतिहासिक दिवस म्हटलंय. तर देशाच्या अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी या योजनेची आकडेवारी देत ही योजना यशस्वी झाल्याचं जाहीर केलंय. जाणून घेऊयात जनधन ही योजना नेमकी काय आहे, त्याचे काय फायदे आहेत, आतापर्यंत किती नागरिकांना या योजनेचा फायदा झालाय याविषयी सगळं सविस्तर. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सरकार देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी वेळोवेळी अनेक योजना सुरू करतं. Pradhanmantri Jan Dhan Yojana ही त्यापैकीच एक योजना आहे. या योजनेअंतर्गत कोणीही अगदी शून्य रुपयात आपलं बँक खातं उघडू शकतं, त्याचे अनेक फायदे मिळवू शकतो. देशातील प्रत्येक विभाग बँकिंग प्रणालीशी जोडला जावा यासाठी ही योजना खास सुरू करण्यात आली आहे. गरीब वर्गातील लोकांनाही बँकिंग प्रणालीशी जोडता आलं पाहिजे हा जनधन योजनेचा मुख्य उद्देश आहे. कोणत्याही सरकारी बँकेत वा सरकारनं मान्यता दिलेल्या खासगी बँकेत हे खातं उघडता येतं. अगदी झिरो बॅलन्स खातं आहे, म्हणजेच हे खातं उघडताना कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. याशिवाय खातेदाराला या खात्यात किमान शिल्लक ठेवण्याचीही गरज लागत नाही. या खात्यात किमान शिल्लक न ठेवल्यास तुम्हाला कोणताही दंड भरावा लागणार नाही. हे खातं उघडण्यासाठी वयोमर्यादा देखील नाहीये. यामध्ये सरकारकडून देण्यात येणाऱ्या शासकीय अनुदानाची रक्कम आणि शासकीय योजनांचा थेट समावेश करण्यात आलाय. या खात्यात कोणीही कितीही रक्कम सहज जमा करू शकतो आणि काढू शकतो. याशिवाय या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल व्यक्तींना विमा योजनेचा लाभ मिळतो. या जनधन खात्यात जमा केलेल्या रकमेवर व्याजदराचा लाभ देखील दिला जातो. याशिवाय खातेधारकांना रुपये डेबिट कार्ड मिळतं. त्याचवेळी खातेदार दहा हजार रुपयांच्या ओव्हरड्राफ्टसाठी देखील पात्र आहे. जनधन खातेधारकांना सरकारच्या थेट लाभ हस्तांतरण सुविधेचाही लाभ मिळतो. यामध्ये प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, मुद्रा योजना यासारख्या अनेक योजनांद्वारे आलेले पैसे थेट खात्यात जमा केले जातात. सध्या देशात त्रेपन्न कोटी जनधन खाती आहेत. यापैकी ऐंशी टक्के खाती सक्रिय असून बहुतांश खाती महिलांची आणि खेड्यात राहणाऱ्यांची असल्याची माहिती अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी दिली आहे. तसंच आर्थिक वर्षात सुमारे तीन कोटी जनधन खाती आणखी उघडली जाणार असल्याचीही घोषणा केली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.